नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सण आहे. हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावरती Rakhi बांधते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करतो. भाऊ बहिणीतील बंध दृढ करण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. तर नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमंडळींमध्ये किंवा समाजातील लोकांमध्ये प्रेम आणि बंधुभावाचे प्रतीक ठेवण्याचे हे एक प्रतीक आहे. रक्षाबंधन हे 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण आपल्याला शिकवतो की आपण नेहमी आपल्या भाऊ आणि बहिणीचे आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण केले पाहिजे. Rakhi Purnima कधी आहे, त्याचा तिथी मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर Rakhi बांधताना आपल्या ताटामध्ये मुख्यत्वे कोणत्या वस्तू असाव्यात या गोष्टी आणि यंदाही राखी पौर्णिमेला भद्रा आहे का, तर त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी साजरी होणार आहे. यावर्षी पंचांगानुसार 19 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा आहे, म्हणजेच रक्षाबंधन आहे. 19 ऑगस्ट रोजी सकाळी पहाटे म्हणजेच पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे. आणि त्याचा पूर्णतेबद्दल बोलायचं झालं तर 19 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. तर Rakhi बांधण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. यावर्षी Rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत असेल. एकूणच शुभ मुहूर्त हा 7 तास 37 मिनिटांचा आहे. Rakhi बांधण्यासाठी शुभ मुहूर्त सुरू होतो दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनंतर आणि Rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त संपत आहे रात्री 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत. तर भद्रा काळात Rakhi बांधली जात नाही. भद्रा काळ ही वेळ अशुभ मानली जाते. तर मान्यतेनुसार भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, त्यात Rakhi बांधणेही समाविष्ट आहे. Rakhi बांधल्याने भाऊ बहिणीच्या नात्यात तणाव निर्माण होतो भद्रा काळामध्ये आणि त्याच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. त्यामुळे रक्षाबंधनाचे पवित्र कृत्य शुभ मुहूर्तावरच करावे. यामुळे लोक Rakhi बांधताना भद्राकाळ लक्षात ठेवतात आणि त्यानुसार Rakhi बांधतात. पौराणिक आख्यायिकेनुसार भद्रा काळात मध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने Rakhi बांधली होती, त्यामुळे रावणाचा नाश झाला. त्याचबरोबर शनिदेवाच्या बहिणीने त्याचं नाव भद्रा ठेवलं होतं, त्यामुळे त्याचा स्वभाव क्रूर होता. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य करताना भद्रा काळात केले जात नाही. राखीच्या धाग्याला द्रौपदीने रक्षासूत्र असे म्हटले आहे. द्रौपदीने श्रीकृष्णाला राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. भद्राची सुरुवात पौर्णिमा तिथीसह होते. भद्राकाळ समाप्ती 19 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी आहे. भद्रामूठ 19 ऑगस्ट सकाळी 10 वाजून 53 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर भद्रापुच्छ 19 ऑगस्ट सकाळी 9 वाजून 51 मिनिटांनी ते 10 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. तर रक्षाबंधन दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी कामना करतात आणि Rakhi बांधल्यानंतर आपल्या भावाचे रक्षण करतात. Rakhi बांधताना आपल्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात? जे ताट आपण भावाला ओवाळण्यासाठी करतो ते ताट त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कुंकू असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात कपाळी टिळा लावूनच करण्याची पद्धत आहे. त्यामुळे ताटातील कुंकवाने भावाच्या माथी टिळा लावणं प्रतिष्ठेचे प्रतीक मानलं जातं. ओवाळणीच्या ताटात अक्षदा म्हणजेच तांदूळ असणे तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ते तांदूळ म्हणजे अक्षदा पूर्ण घ्यावेत, तुटलेले तांदूळ घेऊ नयेत, पूर्ण तांदूळ घ्यावेत. त्याच ताटात दिवा घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. दिवा हा अग्निदेवतेचा वास करतो. दिवा लावल्याने नकारात्मकता संपते. त्यानंतर येते ती Rakhi. Rakhi भावाच्या मनगटावर बांधल्यानंतर शरीरातील वात, पित्ताने कफ किंवा तिन्ही दोष हे शांत होतात असा समज आहे. त्यानंतर येते ती गोड मिठाई. तोंड गोड करण्यासाठी ताटात मिठाई असणे आवश्यक आहे. बहीण भावाच्या नात्यामध्ये कटुता निर्माण होऊ नये आणि त्यांच्या नात्याचा कायम गोडवा असाच कायम राहावा यासाठी ताटात मिठाईला विशेष महत्त्व आहे. त्यासाठी कोणतीही मिठाई घेणे आवश्यक आहे. Rakhi बांधताना भावाने टोपी किंवा फेटा काहीतरी डोक्याला बांधावे. काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल देखील बांधला तरी चालेल. बहिणीने भावाला 3 Rakhi बांधताना 3 गाठी माराव्यात. पहिली गाठ ही भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्याचा गोडवा वाढण्यासाठी असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असला तर शेअर करायला विसरू नका.